नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपल्या पक्ष्यांचा जवळजवळ आज 50वा दिवस आहे आणि 50व्या दिवशी पक्षी आपल्याकडे जवळजवळ कावेरीचे 450 पक्षी आहेत विक्रीसाठी. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. पक्ष्यांची साईज आता 600 ते 800 ग्रामच्या आसपास आहे मित्रांनो. नर 700-800 ग्रॅम आहे, मादी 600, 650, काही 700. तर पहा मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे, पाहू शकता तुम्ही, अंड्यासाठी एकदम खास आहे. तर मित्रांनो, आपण कुठे पोहोच देत नाही डिलिव्हरी. ज्यांना कोणाला माल पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन घेऊन जावं मित्रांनो. याचे सगळे लसीकरणाचे डोस पूर्ण झाले. तर चला मित्रांनो, आता जास्त काही बोलत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.